हॅलो.
हॅलो.
हां, बोला की.
कृषी कल्याणचे ओनर का?
हो, ज्ञानेश्वर सवणकर बोलतोय, बोला.
बरं बरं सर, सध्या एक नमोच्या हप्त्यासंदर्भात विचारायचं विचारायचं होतं, थोडं दोन मिनिटामध्ये माहिती देता का?
हां हां. हो ना, हो, चालेल.
सर, सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होतात की नमोचा हप्ता या तारखेला येणार, आज येणार, उद्या येणार.
हां.
म्हणजे चौथा हप्ता अद्यापही राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी नमो शेतकरी योजना, त्या योजनेचा हप्ता चौथा अद्यापही वितरित झाला नाही. तर तो हप्ता कधी येणार, आता का हप्ता येणार की नाही, त्या संदर्भात थोडी माहिती द्या बरं.
हां हां तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे आतापर्यंत तीन हप्ते वितरित झालेले आहेत.
हो ना.
आणि नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याकरिता शेतकरी राज्यातील अद्यापही प्रतीक्षा करत आहेत.
हो ना.
आणि आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या मागील हप्त्यासाठी जवळपास शहाऐंशी लाख शेतकरी पात्र झालेले होते.
हां हां.
आणि आता नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र झालेले आहेत.
हां हां.
आणि आता नमो शेतकरी योजनेच्या म्हणजेच मागील हप्त्यापेक्षा साडेचार लाख शेतकरी वाढलेले आहेत, म्हणजे त्या शेतकऱ्यांचे लँड सिडिंगचे प्रॉब्लेम हे दुरुस्त झालेले आहेत.
हां हां.
त्यामुळे आता नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता म्हणजे येणारा चौथा हप्ता, तर चौथा हप्ता साठी चौथ्या हप्त्यासाठी जवळपास एक हजार आठशे कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी राज्य शासनाच्या माध्यमातून पुरवणी मागणीद्वारे मंजूर केलेला आहे मागील अधिवेशनामध्ये, अर्थसंकल्पीय किंवा पावसाळी अधिवेशनामध्ये.
हां हां. हां. हां हां. हां हां.
तर आता एकतर आता शेतकऱ्यांना जे काही चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा आहे ती प्रतीक्षा लवकरच संपणार आहे.
हां हां.
आणि एक अपेक्षा होत्या की बा लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण करणार, पण तशा पद्धतीची शासनाची काय शाश्वती किंवा मंजुरी दिसत नाही.
हो ना. हां हां.
पण या ऑगस्ट महिन्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता येऊ शकतो. आणि याचं दुसरं कारण म्हणजे हा चौथा हप्ता थांबण्याचं कारणही सांगतो तुम्हाला.
हां हां.
त्याचं कारणही एक असू शकते, शासनाला असं वाटतं की वाट वाटत असेल याचं कारण की बा नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आपण याला थोडा विलंब जर लावला तर पाचव्या हप्त्याची सुद्धा तारीख जवळ येईल. कारण की पाचवा हप्ता जर आता नाही दिला तर विधानसभेच्या निवडणुकाची आचारसंहिता, नंतर निवडणुका, नंतर दुसरं सरकार स्थापन होणं, त्यामुळे पाचवा हप्ता शेतकऱ्यांना उशिरा येईल.
हो ना.
त्यामुळे शासन चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता सुद्धा देऊ शकते. याचं कारण म्हणजे तुम्हाला माहितच आहे की नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकत्र दिला होता राज्य सरकारनं.
हो. हो ना. लोकसभा निवडणुकीपूर्वी.
त्यावेळेस लोकसभा निवडणुकी हा आचारसंहितेमुळे चौथा हप्ता दु दुसऱ्या हप्त्याबरोबर तिसरा हप्ता दिला होता.
हो ना.
त्यामुळे यावेळेस सुद्धा जवळपास ती चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता दिला जाऊ शकतो. पण त्यासाठी हां एकत्र येऊ शकतात, परंतु त्यासाठी राज्य सरकारला पाचव्या हप्त्यासाठी निधीची तरतूद पुरवणी मागणीद्वारे करणे अत्यंत महत्त्वाचं आहे.
दोन्ही एकत्र येऊ शकतात म्हणा ना.
हां, तर असं जर झालं तर येऊ शकतात, परंतु चौथा हप्ता मात्र फिक्स आहे या ऑगस्ट महिन्यामध्ये येण्याकरिता, अनुकूल वातावरण आहे.
हां. हां हां.
आणि शेतकऱ्यांना फक्त काय करा, तीन कामं करायला सांगा.
काय काय सर?
या पंधरा ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम आता भरपूर शेतकऱ्यांना लँड सीडिंग काय नेमकं ते समजतच नाही, ते थोडक्यात दोन मिनिटं मी सांगतो.
हां हां.
लँड सीडिंगचा प्रॉब्लेम म्हणजे जमीन नावावर आहे किंवा नाही.
हां हां.
जर काही शेतकऱ्यांची जमीन नावावर असून सुद्धा लँड सीडिंग नो दाखवते तुमच्या पी एम किसानच्या स्टेटसमध्ये, तर नो जर लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर लवकरात लवकर तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा कृषी विभागामध्ये देऊन तुमचे सातबारा होल्डिंग देऊन तुम्ही दुरुस्त करू शकता.
हो ना.
नोच्या जागी यस आणायचं आहे.
हां हां.
हां, नोच्या जागी यस असलं आलं तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पुढील पैसे भेटतील. आणि दुसरा महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे आधार सीडिंग, म्हणजे म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणे
हां हां.
आहे ना. जर तुमच्या आधारला बँक खातं लिंक असेल तरच नमो शेतकरी योजनेचा पैसे नाही, कारण की डीबीटीने पैसे नाही, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे थेट हस्तांतरण लाभाद्वारे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे नाही. त्यामुळे आधारला बँक खातं लिंक असणे अत्यंत महत्त्वाचं. त्यामुळे शेतकऱ्यांना ते नसेल तर ते आधार लिंक करायला सांगा.
हां.
आणि तिसरा प्रॉब्लेम म्हणजे ई के वाय सी. आता भरपूर शेतकरी म्हणतात की पी एम पी एम किसानची ई के वाय सी केली, मग नमो शेतकरीची केली नाही.
हां हां.
परंतु पी एम किसानची जर केली तर नमो शेतकरी योजनेची करायची काय काहीच गरज नाही, कारण की पी एम किसानचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेसाठी घेतलेले आहेत राज्य सरकारनं, तोच डेटा वापरलेला आहे.
हां हां.
त्यामुळे जर काही शेतकऱ्यांची पी एम किसानची ई के वाय सी बाकी राहिलेली असेल तर त्यांना करायला हवा.
आता
हां, लँड हां लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि ई के वाय सी तिन्ही जर येत असतील तर तुम्हाला पैसे येतील, नाहीतर अन्यथा येणार नाही.
सर, आता बरेच शेतकऱ्याचे हे तिन्ही डा बरोबर आहेत डॉक्युमेंट, तरी पण बहुतांश शेतकरी बांधवांना सतरा हप्ते अद्यापही वितरित झाले नाहीत. काही काही हां पी एम किसानचे चार पाच हप्ते वितरित झालेत आणि काही शेतकरी बांधवांना नमोचे पण दोनच हप्ते वितरित झालेत.
नमो शेतकरी पी एम किसानचा. हां हां. हां, मग ते ज्यांना नमोचे दोन हप्ते वितरित झाले, तिसरा हप्ता आला नाही, मग ह्या चौथ्या हप्त्याबरोबर तिसरा बी येऊन जाईल, तिसरा आणि चौथा ज्यांना आले नाहीत त्यांना.
आणि हे आता पी एम किसानच्या सतरा हप्त्याचं काय वितरण चालू आहे का सध्या?
पी एम किसानचा हो ना हो ना चालू आहे चालू आहे सध्या चालू.
राहिलेल्या राहिलेल्या
ज्यांना हप्ते बाकी राहील, आतापर्यंत सतरा हप्ते वितरित झाले, सतरावा हप्ता जर काही लोकांना आलेला नसेल तर उद्या येऊ शकतो किंवा त्याचं वितरण सारखं चालू राहते. जसे शेतकऱ्यांना हप्ते मागे बाकी आहेत ते बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना येत राहतात ते हप्ते. हां, फक्त जे रेग्युलर शेतकरी ज्यांना सतरा हप्ते भेटले त्यांना आठ अठराव्या हप्त्याची शासनाकडून जोपर्यंत तारीख जाहीर होत नाही तोपर्यंत ते हप्ते पैसे भेटत नसतात. कारण की निधीचं तरतूद करणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुन्हा राज्य सरकारचे विविध जे काही जी आर बी निर्गमित करणं महत्त्वाचं आहे.
हां हां.
हां हां.
आता बरेच सारे शेतकरी म्हणतात की हप्ता येणारच आहे की नाही नमोचा चौथा आणि पाचवा.
कसं आहे आता शेतकऱ्यांना वाटत आहे की बुवा चौथ्या हप्त्याची वेळ निघून गेला, म्हणजे जुलैमध्ये पैसे हप्ते या हप्ता यायला पाहिजे होता नमो शेतकरीचा.
हं, हं.
शेतकऱ्याला वाटतं की आता बंद पडली की काय की योजना, पण तसं नाही, योजना चालू आहे आणि हप्ता या महिन्यात येणार आहे.
हं, हं. हं. हं, हं. शेवटीपर्यंत येईल का एकतीस ऑगस्टच्या?
फक्त एवढंच आहे की आता बाकीचे काही योजना भरपूर nano D A P, nano युरियाच्या योजना, त्याला निधीची गरज आहे, लाडकी बहीण योजनेला निधीची गरज आहे.
हं, हं.
राज्य सरकारनं भरपूर योजना चालू केल्यामुळे थोडासा निधीची आवश्यक निधीची तरतूद, निधीची उपलब्धता कमी असल्यामुळे वित्त विभागाकडून थोडी मंजुरी त्याला भेटलेली नाही.
हं, हं. हं, हं.
परंतु आता लवकरच वित्त विभागाकडून त्याचे संपूर्ण कामं होतील आणि लवकरच पैसे भेटतील, कारण की अर्थ विभाग महत्त्वाचा आहे, कारण की पैसे द्यावे लागतात ना त्यामुळं.
हां, हां. हं, हं. हो ना.
हां, तर ते लवकरच पैसे येतील.
हं, हं.
अजून काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील तर विचारा.
अ, चालतंय, हे देतो शेतकऱ्याला माहिती, येणार आहे म्हणून नमोचा हप्ता.
ओके ओके, ठीक आहे, धन्यवाद.